बकासूरमुळं म्हणजे जो बकासूर बरोबर पळतो तो बैल चरित्र तो शंभर टक्के सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म. मित्रांनो, आजचं जे पेडगावचं मैदान झालं त्या मैदानात एक अं, प्रेक्षकांचे एक अं, मनातली जोडी पाहिली आणि वासरू अगदी चांगलं पाहिलं आणि वासरू चर्चेत नव्हतं दादा, आज चर्चेत आलं बकासूरमुळे.
बकासूरमुळं म्हणजे जो बकासूर बरोबर पळतो तो बैल चरित्र तो शंभर टक्के सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म. हम्म.
आणि आपला बैल म्हणजे चांगलाच पळतो, पण आपल्याला काही नियोजन म्हणजे टॉपचं बैलाचं होत नव्हतं, त्यामुळं आज अं, नियोजन केलं टॉपचं, गाडी बी अशी चांगलीच पळली, म्हणजे एकदम असं मन असं बाहून घेणारी गाडी पळली एकदम.
हम्म. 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 अं, दादा, पहिल्यांदा सांगा किती वेळ गटात पाहिली गाडी?
सहाव्या गटात पळाली.
सात.
गाडी सहाव्या गटात पळाली.
हम्म. अं, दादा आहे ना, आता महाराष्ट्राचं एक अं, नामवंत बैल आहे बकासूर, आज त्याच्या गळ्यात पाहायचं म्हणजे जोक नव्हतं, त्याविषयी काय सांगचाल?
बकासूर म्हणजे देवच आहे.
हम्म.
बकासूर अं, विशेष नाही घ्यायचा बकासूरचा तर, आणि बकासूरच्या गळ्यात पळणं एवढं सोपं नाहीये, ते असं आयऱ्या गैऱ्याचं काम नाही बकासूरच्या गळ्यात पळणं.
हम्म. हम्म.
आपला मल्हार पण चांगलाच पळतोय.
हम्म.
बकासूरला म्हणजे बकासूरला म्हणजे नाही का, बकासूर सोबत आहे ना असं चांगलीच गाडी पळते आपल्या मल्हारची पण.
हम्म. दादा, यापूर्वी कोणकोणत्या मैदानात राहिला म- मल्हार?
मल्हार यापूर्वी पेडगाव मध्ये दोनदा राहिलाय, हिंदकेसरी एकदा बा- हिंदकेसरी मध्ये एकदा राहिला पेडगावला,
हम्म. खाली बस, खाली बसा खाली. हम्म.
आणि पटरावाडीत राहिला, चौधरवाडीत ओपनच्या मैदानात आदत आदत राहिले एक सावकार आणि आपला मल्हार चौधरवाडीच्या मैदानात, अं, बरडला पण राहिला आदतला.
हम्म. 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 बऱ्याच मैदानात मित्रांनो राहिलाय आणि आजचं नियोजन एक अं, खास नियोजन आहे बकासूर आणि अं, मल्हार. कसं नियोजन कसं जुळून आलं आज?
ब- बैलाचं नियोजन बैलाचे मालक अं, मनोहर बैटे आमचे काका यांनी केले होतं बकासूर सोबत.
हम्म. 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 अं, दादा आहे ना, आज अं, एक अं, जो बैल बकासूर बर पळतो तो बैल अं, शंभर टक्के उजाडात येतो आणि वासराला आज मित्रांनो आहे ना स्पीड पिन वासराला खूप आहे, तरी अंधारात होता, कशामुळे दादा?
वासरू चांगलंच पळतंय आता, स- म्हणजे वासरू आता मागच्या दोन तीन मैदानापासून आपलं वासरू चर्चेत आलेलं आहे आणि मग आपण ठरवलं की एकदा टॉपचा पायरा घालायचा, टॉपचा पायरा मग केला मग बकासूर यांचा.
हम्म. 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 दादा आहे ना, आता तू तुम्ही म्हणताय चर्चेत आलंय, चर्चेत यायला लय कष्ट का हो दादा? गुलाल गुलाल मिळत नाही सहजासहजी.
सगळ्यात मेन म्हणजे गुलालच आहे.
हम्म.
आपल्याला म्हणजे पैशाची अपेक्षाच नसते, आपल्याला फक्त गुलालाची अपेक्षा असते.
हम्म. हम्म.
आणि आपला बैल आपला काही नाराज अं, करतच नाही, जायला तिथं आपल्या बैलाचं गुलाल आहे.
हम्म.
आपला बैल म्हणजे आपल्या त्याने कधीच नाही नाराज केलं.
हम्म.
आपल्याला वाटलं ना आज चांगलं मैदान आहे तिथं राहिलं, आणि आपला मल्हार तिथं राहतोयच, आपल्या सगळ्या अपेक्षा तो हळूहळू पूर्ण करतोयच.
हम्म. हम्म. दादा, आ- त्याचा एक इतिहास सांगा, तो कुठून घेतला काय, त्याचा संपूर्ण इतिहास सांगा.
प्रमोद ड्रायव्हर वारुंजीकर यांच्याकडून आपण अं, हा खूण घेतलेला आहे.
हम्म.
त्यांच्याकडनं घेतलं.
हा.
दादा, काय बघितलेलं नाव करल आणि कितीला घेतलेलं ते सांग.
काय होतं, ते ड्रायव्हर आपली गाडी आणायची, त्यामुळं त्यांनी सांगितलं की दाजींना की तो खोंड घ्या, खोंड पळतोय, कारण ड्रायव्हरांच्या हाताखालून पळलेला खोंड म्हणजे हा पळणाराच खोंड असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांनी आपल्याला हा खोंड दिला.
हम्म.
मग तो आपण अं, खूप बारीक असताना म्हणजे एकदम आहे ना नऊ महिन्याचा आठ नऊ महिन्याचा असताना आपल्याकडे आला.
हम्म.
त्यानंतर मग सगळे फेरे बिरे वगैरे त्याचं नियोजन करून म्हणजे वासराचं जर वासराकडे आखीव रेखीव जर तुम्ही बघितलं तर जो म्हणतो ना आपण मजबूत बांधा तो वासराचा आहे.
हम्म. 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 हम्म.
वासराचं वय आता म्हटलं तर दोन वर्ष आहे, पण त्याच्याकडे बघून कोण म्हणतच नाही की वासरू आपलं दोन वर्षाचं आहे, कारण आपण तेवढ्या गॅपनी पण त्याला हे करतोय, त्याला पालन त्याचं काय म्हणा खाणं म्हणा काय म्हणा सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे त्याला आपण टिकून पळवतोय.
हम्म. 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 अं, मित्रांनो आहे ना दादा, आता साधारण आहे ना तुम्हाला अनुभव आहे, बऱ्याच दिवस या क्षेत्रात आहे, वासरू किती दिवसात काढलं पाहिजे होय?
कमीत कमी आदत जर म्हटलं ना तर एक तर दहा ते पंधरा दिवसातून काढलं पाहिजे.
हम्म. दहा.
एक म- एक मैदान झालं की दहा पंधरा दिवसातून त्याला काढलंच पाहिजे. म्हणजे आम्ही पण त्याच नियोजनाने वासरू काढतो.
मैदान हे रोजच आहे, त्यामुळं बैलाला कसं पळवायचं हे आपल्या हातात आहे.
हम्म. हम्म.
आणि आदतचं म्हणजे कसं आहे, आदतचं म्हणजे कमीत कमी बैलाला आहे ना आठ ते दहा दिवसाचा गॅप शंभर टक्के पाहिजेच आदतला.
हम्म.
मग आदत आपण अं, राखूनच पळवलं पाहिजे, बैलाचा दम आ सगळं बघून आपण त्याला पळवलं पाहिजे, नाही तर आदत मोकार पळवून काय उपयोग नाही मग.
हम्म. हम्म. हा. दादा आहे ना, अनेक जण म्हणतात की आदतला जास्त पळल्यानंतर बैल परत कमी येतात, काय होत्यात खरं खोटं काय आहे नेमकं?
म्हणजे काय होतं माहितीये का, आदत वयात जर आहे ना त्याला जर मोठे मोठे म्हणजे जे ओढणारे बैल घालतो ना आपण त्या त्याचा फरक पडला जातो.
हा. हा. हा.
त्याला त्याच्याच मापाटापाचा घेऊन शिकवणारा बैल पाहिजे तर तो आदत पुढं नाव करतो.
हा. हा. दादा आहे ना, आता आता अंधारातली बैल उजेडात येण्यासाठी वायदीचा प्रकार आहे, वायदी मागितली का कोणी मल्हार?
नाही, वायदीचा तर आपल्याला आतापर्यंत, कारण आपण जिथं फोन केले ना आपण म्हणजे आपण आपल्या ह्याने फोन करत गेलो की जिथं जसे बैल पळतात तसे तसे आपण ते बैल घेत गेलो, म्हणजे बैलांच्या विषयी आपल्याला तरी कुठं अडचण आली नाही.
हम्म. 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 दादा आहे ना, पैर करताना काय बघितले पाहिजे तुम्ही प्रॉपर नियोजन करता आणि बैल पण तुम्हाला साथ देतोय, काय काय पैर करताना?
म्हणजे पैरे करताना शक्यतो आदतला आहे ना म्हणजे एक चांगल्या प्रकारचा बैल बघितला पाहिजे की तो आपल्या वासरावर किती घेऊन पळणार आहे, वासराला किती शिकवणार आहे, कारण आदत म्हटलं ना की त्याचं शिकायचं वय असतं, मग त्याच प्रकारे तसे पैरे केले पाहिजेत.
हम्म. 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 दादा आज एक मोठा पायरा बकासूर आणि मल्हार, कशी गाडी पाहिली आणि गाडीला आज स्पीड पिन खूप लागला.
गाडी म्हणजे अतिशय सुंदर गाडी पळाली, गाडी गटाला पण पळाली, सेमीला पण चांगली पळेल गाडी.
हम्म. हम्म.
म्हणजे बकासूरबर पळायचं म्हणजे चांगल्या चांगल्या बैल मालकांचं स्वप्न असतं.
हम्म.
आज आमचं एक स्वप्न पूर्ण झालं, ते आमच्या दाजींनी पूर्ण करून दिलं आम्हाला.
हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या सर्व मित्रांची नाही का इच्छा होती की बकासूरबर एकदा पळायचं, त्याबरोबर ती इच्छा पूर्ण झाली.
हा. हम्म. हम्म.
दादा आहे ना, आज अ, अनेक जण म्हणले की गाडीला स्पीड पण चांगलं लागलं आणि गाडी आज अ, छोट्या ड्रायव्हर कशी गाडी कशी आणली आज?
छोट्या ड्रायव्हरनी सुंदर गाडी आणली, कारण बैल वासरू जेव्हापासून लहान होतं ना तोपासून छोटा ड्रायव्हर गाडी बसायचा, त्यामुळं गाडीचं सगळं त्याला माहिती होतं की बैलाचं काय कसं बारीक खुणा सगळ्या बैलाच्या माहिती आहेत छोट्या ड्रायव्हरला.
हम्म. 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 दादा आहे ना, बैल नेमकं पळाय कसा आहे, सुट्टी मध्यम आणि निकालात स्पीड कसा आहे वास?
नाही, खालीपासून बैलाला आहे ना, बैलाचं काहीच नाही. बैलाला जर जेवढी गाडी जर चिकटल ना, आतापर्यंत तरी बैलाने गाडी पास करून दिलेली नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे खास नाहीये की बैल खाली पळतो वर पळतो मध्ये ना, बैलाला जेवढी गाडी चिकटल ना तेवढा
हम्म.
जेवढी बैलाच्या उराव गाडी ना तेवढा बैल फुल स्पीड लावून फुल फुल ताकद लावून पळणार.
बैल.
हम्म.
पुढच्या म्हणजे शहराच्या गाडीला पासच नाही होऊन जाणार.
हम्म.
बैल तेवढी ही अशी खुन्नस भरत नाही का अशी डायरेक्ट.
हम्म. दादा या गुलालासाठी खूप कष्ट का हो?
माणूस करतोय गुलालासाठीच करतोय, पळतय गुलालासाठीच पळतय, बाकी काय आहे दुसरं तेव्हा नाद.
हा. हम्म. हम्म. अं, तर अं, दादा आहे ना, अं, मित्रांनो अनेक बैलगाडी मालक आहेत या क्षेत्रात पैशासाठी आले, पण तुम्ही गुलालासाठी येताय आणि वासरूपिन तुम्ही गॅप वर काढताय, गुलालासाठी खेळताय.
म्हणजे एक आदतचं काय होतं माहितीये का, आदतचं माझ्या तर अंदाजे कुठला बैलगाडी मालक पैशासाठी येत नाही, तो गुलालासाठी येतो.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आदतचा जो बैलगाडी मालक आहे त्याला माहिती आहे की पायऱ्याची किती अडचण आहे.
हम्म.
जे मोठे बैलगाडी मालक आहेत ते पैशासाठी येतात.
हम्म. हम्म. दादा आहे ना, अं, बैलगाडी क्षेत्र ही गरीबाचं राहिलं नाही, राहिलंय का हो गरीबाचं? दादा काय सांगताल तुमच्या अनुभव?
म्हणजे एक थोडकेच बैलगाडी मालक सोडले तर जे जुने जाणते बैलगाडी मालक सोडले तर हे क्षेत्र सर्वसामान्य माणसांचं राहिलेलं नाहीये.
हम्म. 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 दादा काय होतंय नेमकं पैरे प- ह्या आधी आता बकासूरबर पळाला, ह्यानंतर पैरे भेटत राहतील, मागल्या मैदानात गुलालात राहील, या आधीच्या अडचण आणि आता उजेडा झाल्यानंतर काय काय दादा अडचण आली?
म्हणजे पहिलं काय व्हायचं माहितीये का, आपण जर पायऱ्यासाठी फोन केला तर ते म्हणायचे कुठला बैल आहे, व्हिडिओ पाठवा, काय करा, त्यांचा एखादा बॅनर पाठवा, अशा गोष्टी होत गेल्या.
हम्म. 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 हम्म.
पण आता एक कालांतराने महिना दोन महिने झाले सतत बैल पेडगाव हिंदकेसरी झाल्यापासून सतत फोन यायला लागलेत आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे वासरू पळतंय म्हणून फोन येतात.
हम्म.
म्हणजे या क्षेत्रात कसं आहे, जो म्हणतो ना जो पळतो त्यालाच किंमत, अशी गोष्ट झालेली आहे.
हा. हा. दादा आहे ना, अनेक सगळे म्हणत असतात अं, की पळेल त्याचं नाव कायम, जो पळणार असतो तो उजाडात येणारच, आणि मल्हार उजाडात आला आणि आज चांगल्या बैलासोबत एक अं, नवम हिंद केसरी ते त्या बैलासोबत आज पळाला.
जो करतोय तो सगळं मल्हारच करतोय ना.
हम्म.
जो म्हणजे आपण बोलून काय फायदाच नाही ना, जे करायचं तो क- करणारच आहे, तो करूनच दाखवणार आहे.
हम्म. हम्म.
येतो मग आपण त्यांना फोन केले अं, बैलला पायऱ्याला तर ते नाही म्हणले, म्हणजे त्यांना बैल माहित नव्हता का बैलाचं पळ माहित नव्हता किंवा काय दुसरं काय कारण असतील ते आपल्याला सांगू शकत नाही आपण.
हम्म. हम्म. हम्म.
पण जे करायचं तो बैलच कर- करणार आहे, आपण बोलून दाखवायचं गरजच नाही. जे करायचं तो करून दाखवणार आहे.
हम्म.
त्याच्या पळाने तो साध्य करतो की त्याचं नक्की अस्तित्व काय आहे, तो ते मल्हार दाखवून देतो.
हम्म. दादा, गरिबाची बैल उजेडात काय येत नाही तो काय येत नाही गरिबांची बैल उजेडात काय येत
आता गरिबांची बैल उजेडात न यायचं कारण म्हणजे पैरे सगळ्यात मोठी अडचण.
हम्म. हम्म.
पण त्यातून पण आहे ना, जर त्यांनी जर शोधून जर बैल बघितला ना तर त्यांची वासरं पण उजेडात येतात.
हम्म. हम्म.
आता काय झालंय की पहिलं म्हणजे जो एक नंबर करण तो उजेडात यायचा.
हम्म. हम्म.
आता तसं नाही झालेलं.
हम्म.
मोठ्या गाडीला जर आहे ना छोटी गाडी जर घासली ना तो पण चर्चेत येतोय.
हम्म. हम्म.
पण तुम्ही तो बैल शोधला पाहिजे की नुसतं मोठा बैल घालून आहे ना की तो आपली गाडी किती पळणार आहे याच्यापेक्षा आपली गाडी कुणावर किती पळणार आहे हे पण महत्वाचं आहे.
हम्म. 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 दादा आहे ना, आता नवीन पिढी आल्या, तुम्ही आलोय, आम्ही आलोय, नवीन पिढीला काय वाटतं, बैल आता आदतपणात पोर किती पळवतात, सारखं पळवतात आणि नियोजन करतात. आता आपण वायदे देतो लगेच, आता आपला एक मैदानात बैल राहिला की आपण लगेच वायदे घालून मोठा बैल पळवतो. तसं केलं पाहिजे का हो? नियोजनानं काढलं पाहिजे.
नियोजनाने बैल तसा पळवला पाहिजे.
हम्म.
म्हणजे एक मैदान बैल राहिला की दुसऱ्या मैदानात जर मोठा बैल घातला पण त्याला पण आहे ना तो ब- आदत किंवा दुसरा बैल असेल त्याच्यानुसार आपली गाडी पडली पाहिजे ना.
हम्म. हम्म. हम्म.
नुसताच मोठा बैल घालून आपली गाडी पळत नाही की तो कोणत्या खांदी पळणार आहे, काय होणार आहे, हे नियोजन करून आहे ना गाडी आपली पळली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यासाठी आहे ना नियोजन महत्वाचं असतं.
हम्म. बैलगाडी क्षेत्रात नियोजन भैया महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे नियोजन. नियोजन असल्याशिवाय गुलाल नाही.
सगळा खेळच नियोजनाचा आहे.
हम्म.
आपल्या आता मल्हारचं झालं, आता मल्हार सारखे अजून कितीतरी पळणारे बैल असतात अजून अंधारात आहेत, तर त्यांना उजेडात कसं येईल ते त्यांचं पण नियोजनानुसार ते उजेडात येणार आहेत. ते असं नाही की ते आपला वरचा किंवा खालचा बैल घेऊन लगेच उजेडात आले, तसं नाहीये. आपल्या मापाचा बैल तसं नियोजन केलं पाहिजे माणसाने.
हम्म.
बैल पण आपल्या म्हणजे नर्मादी आपण म्हणतो ना तशी गाडी पळली पाहिजे, त्याशिवाय बैल काय उजेडात येत नाही. त्यासाठी परफेक्ट नियोजन पाहिजे.
हम्म. दादा, तुमची टीम पिन खूप मोठी आहे आणि अं, सगळे म्हणत असतात सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत.
सगळी माणसं आपली जीवाभावाची माणसं आहेत.
हम्म.
सगळी माणसं म्हणजे सगळी असं जीवाला जीव देणारी माणसं आहेत. सगळ्यांचं मल्हारवर एवढं प्रेम आहे ना की आपण सांगूच शकत नाही.
हम्म.
मल्हारला सगळे एवढ्या जीव लावतात ना, म्हणजे एखाद्या लहान मुला कसे जीव लावतात त्याच्यापेक्षा पण जास्त जीव आपली पोरं सगळे मल्हार लावतात. मल्हार म्हणजे एक आपला अतूट नातं झालंय पोरांचं मल्हारचं.
हम्म. दादा, एकंदरीत मैदानात एक वेळेस मार खाल्ला, आता अं, बैलगाडी क्षेत्रात अं, आठ पायांचा मार कधी मार खाऊ शकतोय, गुलालात राहू शकतोय. एखाद्या वेळेस मार खाल्ला, कशी चर्चा कशी असते हो एखाद्या?
म्हणजे आता आमचं तर कसं होतं की त्याच्यावरती अभ्यास केला जातो की मार कशामुळे खाल्ला गेला, की नक्की काय कोणाचा कमी पडला, काय झालं त्याच्यावरती.
हम्म. हम्म.
मग तो विषय संध्याकाळी घेतला जातो. आता आमच्या सगळ्या मुलांच्या म्हणजे मित्रांच्या चर्चा होती, नक्की झालं काय, ड्रायव्हरला विचारलं जातं नक्की झालं काय.
हम्म. हम्म. हम्म.
की प्रत्येक वेळेस आपण जाऊन तिथं प्रत्येक मैदानात गुलाल गेला असं नसतं.
हम्म.
कधीतरी आहे ना मार खाल्ला जातो गाडीचा, पण त्याच्यावरती तुम्ही आहे ना नियोजन केलं पाहिजे की नक्की कशामुळे काय झाले.
हम्म. हम्म. तर मित्रांनो आहे ना, दादांनी क- खरं सांगितलं, कारण अं, आपलं कुठं चुकतंय ते बघितलं पाहिजे पहिल्यांदा. अं, दादा धन्यवाद, धन्यवाद.